हॅलो गाईज, मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आता वाजलेत 1-1:30 वाजलं असेल. तर कामं झालीत माझी, सर्व कामं उरकली बघा. तर सर्व चकाचक करून ठेवलं. पण आता पाहुणे आले होते, तर पाहुणे आले तर त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवला होता. त्याच्यामुळे आता चहाचे भांडे वगैरे घासायचे आहेत, तर ते मी नंतर घासणार आता. तर आता 2-3 दिवस झाले ब्लॉग वगैरे बनवणं झाला नाही, कारण की सियांची तब्येत थोडी खराब होती आणि तसं पण ब्लॉग मी लेट लेटच बनवते आणि reels पण बाहेरचे काढलेले नाही आहेत, घरामध्येच काढले रील, कारण की बाहेर जायला टाईमच नाही मिळाला आणि सियांचा तापनं बराच नव्हता होत. सियान थांब रे बेटा, इकडे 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 बाळा. हे बघा सियांचे गाल बघा कसे झाले होते. दाखव रे बेटा तुझे गाल कसे झाले होते. आणि इकडे इकडे तोंड कर. मग कसा चेहरा सुजला होता माझ्या सियांचा, हे पूर्ण गाल सुजले होते. आता तरी एक गाल थोडा बरा आहे, आता हा दुसरा अजून इकडचा दाखवून इकडचा, हा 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 बघ, हा असा सुजलेला आहे गाल. आणि त्याला खूप ताप आला होता, खूप जास्त. त्याच्यामुळे मला पण बरं वाटत नव्हतं का. आता त्याच्या आधी मला ताप आला होता, मी लग्नामध्ये गेली होती ना, मी, शौर्या आणि सियान तिघं पण एकाच दिवशी बिमार पडलो. मला आराम पडला आणि शौर्याला पण आराम पडला, पण सियांची तब्येत बरीच होत नव्हती लवकर. तिथं त्याला हॉस्पिटलमध्ये दाखवलं, डॉक्टरांनी सांगितलं 3-4 दिवस ताप चढ उतर करणार, पण त्याचा ताप उतरलाच नाही. तर काल त्याला इथं हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, तर आज त्याला बरं वाटत आहे. तर खेळत आहे, इकडच्या तिकडे कुदत आहे. म्हणते मम्मा माझी रील बनव, व्हिडिओ बनव, हे बनव, ते बनव. आणि गरमी तर एवढी आमच्याकडे सांगूच नका, पूर्ण घाम घाम, एवढं वातावरण म्हणजे इतकं गरम आहे. बाहेर निघालो म्हणजे असं वाटते आपण काय जाळ पेटवलाय तिथं उभं आहे का काय, एवढं वातावरण गरम आहे. त्याच्यामुळे माझे reels पण घरामधलेच आहेत जास्त, आणि घरामधले reels काढायला काय नाही, पण व्ह्यू थोडे कमी येतात, बाहेर काढले तर जास्त येतात.
मम्मा त्यांना दाखवू मी तसं.
त्याच्यामुळे मी बाहेर काढते, पण पोराच्या <laughs> जीवापेक्षा जास्त महत्त्वाचे नाही reels.
मम्मा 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 त्यांना सांगते मी एवढा मोठा.
काय रे बेटा? हां, सियान म्हणतो का त्यांना सांग की मी खूप मोठा आहे, म्हणजे तो खूप मोठा झाला. एखादी मुलगी असेल तर सांगा माझ्या सियानसाठी, माझ्या सियानचं लग्न करायचं आहे.
मम्मा मम्मा मी त्यांना सांगते मी कसं उडी मारतो.
हां हां, कशी उडी मारतो दाखव बरं, कशी उडी मारतो बघा, बघा कशी उडी मारते. तुम्हाला येते का अशी उडी मारता? तुम्हाला उडी मारता येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
जपा मम्मा, मी त्यांना दाखवतो.
असं आहे, मी त्यांना दाखवतो म्हणते मी कशी उडी मारतो, तुम्हाला मारता येते का उडी? तर माझा विषय हा सुरू होता बाहेरचं रील, तरी पण मी घरातच रील काढते, घरामध्येच बनवत आहे. कसा रिस्पॉन्स येतो काय लोकांचा तो आहे गोष्ट वेगळी आहे, पण मग आता कसं त्याची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे बाहेर गेले. आणि ऊन पण खूप आहे आता 2-3 दिवस तर म्हणजे मी जास्त बाहेर जाणारच नाही, कारण की मी बाहेर गेली म्हणजे तो काही घरामध्ये राहत नाही, तो सोबतच येतो. त्याच्यामुळे मी पण घरामध्येच रील बनवते, इथंच बनवते किचनमध्ये, किंवा बाहेर पण जास्त बनवू शकत नाही, ते त्याचं कारण वेगळं आहे. म्हणून मी बाहेर जात असते डायरेक्ट reels वगैरे बनवण्यासाठी. आणि बघा मी रील बनवण्यासाठी हे असं केलं होतं तयार, तर रील बनवण्यासाठी पकडा हो मोबाईल. हे हा कापड आणला होता, किती मीटर होता हा कापड?
होता हा कापड
5 का 6 मीटर हो गया.
5-6 मीटर कापड आणला होता मी. हा बाजारातून आणलाय, दुकानातून नाही आणलाय, बाजारातून आणलाय. आणि याचे पडदे करून घेतले, पूजाताईने पडदे करून दिले. याचे बघा सेपरेट सेपरेट आहे ते पडदे, एक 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 एक. तर असे आम्ही पडदे केले होते 5, तर याच्यामधले 4च झाले इथं. तर इथं छान असे बनवता येतात. असं केलं ना, इथं हे 3 लावले आहेत, आता 2 राहू दिले. इथं असं काही लावलं ना तर छान असे reels निघतात. पण इथं पण काढता येते, कारण की लगेच आपल्या घरामध्ये अंधार येतो आणि अंधार आल्यामुळे इथं व्हिडिओ बरोबर निघत नाही, सगळे डॉट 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 दिसतात, पुसट पुसट दिसतात. त्याच्यामुळे हे पण कॅन्सल केलं, इथे बनवून ठेवलं. पण आता रिंग लाईट आणावं लागणार मोठा, तेव्हा इथं reels वगैरे बनवता येतील छान. इथं बनवले आहेत मी वाटते, 1-2 व्हिडिओ बनवले आहेत. आणि बाबासाहेबांच्या गाण्यावरती आहे एक, आणि एक असाच आहे बनवलेला आहेत मी. तर असं केलं एक सियानमुळे, कारण की हा बिचारा मागेच येतो पासून. आता मोठा झाला ना, घरी राहायला पाहिजे ना, घरी घेऊन जात नाही. घाम बघा किती येत आहे, एवढी गरमी आहे आमच्याकडे, बाप बाप सांगूच नका. आणि इथंच म्हटलं आता डान्स वगैरेचे व्हिडिओ बनवणार, असे ब्लॉग बनवायचे नाही तर इंस्टाग्रामवरती reels इथंच बनायचे आणि ब्लॉग बनवायचे तर इथंच डान्स करायचे. बघा 2 मिनिट थांब ना बाळा, बोलू दे ना मला थोडंसं. बघा ऐकतो का? ऐकतच नाही, काहीच ऐकत नाही बघा, ऐकत नाही. तर इथंच म्हटलं आता ब्लॉग कसे बनवायचे, बाहेर तर जात नाही तर बाहेरचा ब्लॉग बनवायचा तर काही विषयच नाही आहे. तर आणि यूट्यूब चॅनल पण मॉनिटाईज झालेला नाही आहे, तिथं व्ह्यू पण कमी आहेत आणि सबस्क्रायबर कमी आहेत. तर जे कोणी माझे व्हिडिओ बघतात प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करत जा व्हिडिओ, कारण कशानेच माझे सबस्क्रायबर वाढतील आणि माझे चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर प्लीज सपोर्ट करा. आणि इथचेच व्हिडिओ बनवून टाकणार मी आता. तुम्ही बोलले होते का डान्सचे व्हिडिओ, 2 मिनिट थांब आता मला बोलू दे थोडंसं. तर इथं डान्स करणार सियान दादा आणि मी, आणि नंतर मग तेच अपलोड करणार, कारण की डान्स म्हणजे हिंदी सॉन्गवरती डान्स करायचा. तसे व्हिडिओ बनवणार सियान दादा आणि मी, आणि ते अपलोड करणार. तर तुमचं खूप सारं प्रेम द्या, ढेर सारा प्यार दो, और मेरे वीडियो को देखो, कमेंट करो, लाईक करो. बाळा यांना सांग रे, लाईक करो, सबस्क्राईब करो. ते तुझा डायलॉग मार बरं. हात जोड असे, हात हात जोड. ते नाही, लाईक करा, कमेंट करा, ते तू म्हणत असतो ना, काय म्हणत असतो तू? ते म्हणत असतो ना, जो मेरी वीडियो को लाइक करे, काय म्हणत असतो?
लाईक करे.
हाँ, तो क्या होता है फिर? बॅट बॉय असतो हा, हा बॅड बॉय आहे, हा गुड बॉय नाही.
बॅड
हा बरोबर सांगत नाही, बोलत नाही बरोबर.
वो तो
तू गुड बॉय आहेस ना मग? तू तुम्हाला सांगायचं, गुड बॉय आहेस ना?
हाँ.
मग आता त्यांना सांग, काय म्हणत असतो तू? लाईक करो कसं म्हणत असतं सांग बरं त्यांना, मग ते तुला चॉकलेट देतील.
लाइक करो, कमेंट करो.
और क्या करो?
सब्सक्राइब करो.
हाँ, और अगर नहीं किया तो?
किया नहीं तो फिर ऐसा करूंगा मैं.
किया नहीं तो तुम ऐसा ही करेगा, किया तो आप लोगों को चॉकलेट देगा सियान, है ना? असं आहे बघा. तर सियानचा माझा सॉन्ग येतं छान डान्स, म्हणजे हिंदी फिल्मचं गाण्यावरती आम्ही डान्स करणार आहोत. आमचा काही सेपरेट असा डान्स येणार नाही, तर मग सर का बा कोणतं तरी सॉन्ग येणार आहे सियानचं, सियानच्या मम्मीचं, असं काही सॉन्ग येणार नाही. ब्लॉग बनवा तर काय बनवा, त्याच्यासाठी आम्ही एक गाणं निवडणार आहे, कुठलंही गाणं घेणार एखादं आणि ते बनवून टाकणार त्याच्यावरती. तर ठीक आहे, तर असंच आमचा यूट्यूब चॅनल बघा, व्हिडिओ बघा, सर्व काही बघा, म्हणजे व्हिडिओज बरं. <laughs> Bye, take care. हा खूप परेशान करते, याला बघते मी थोडंसं. Sorry sorry, bye.